नमस्कार, कसे आहात तुम्ही? सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग थोडा विशेष होणार आहे, कारण की आज मी तुमच्याबरोबर माझी food order ही शेअर करणार आहे. असे मी छोट्या मोठ्या फूड ऑर्डर्स हे घेत असते, पण आजची जी ऑर्डर आहे तर ती थोडी वेगळी आहे. तर आज आपल्याला बनवायचा आहे चुरमा प्रसाद. तर आपण चुरमा प्रसाद हा नेहमी जो बनवतो तर तेवढा कमी प्रमाणात नाही आहे, तर तो नेहमीपेक्षा थोडा जास्त प्रमाणात आहे आणि कस्टमरने ज्या पद्धतीने बनवायला लावलेला आहे त्या पद्धतीने मी बनवणार आहे. आता मला कसं अनुभव नाही आहे एवढा जास्त प्रसाद बनवण्याचा, त्यासाठी मी सुरुवातीला काय करणार आहे, पाव किलो एवढ्या प्रमाणातच हा प्रसाद बनवून बघणार आहे आणि मग त्याच्यात मग मला एक अंदाज येईल की त्यामध्ये किती गूळ किती तूप वगैरे घातलं जाईल, तर त्या अंदाजानेच मग मी बाकीचा उरलेला जो प्रसाद आहे ना तर तो बनवणार आहे. त्यासाठी मी घरातली सगळी कामं आवरून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी गहू जे आहे तर ते थोडेसे जाडसर असे दळून घेतलेले आहे. आता ते कसे करणार आहे चुरमा प्रसाद तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चुरमा प्रसाद मी थोडा अगोदर म्हणजे थोड्या प्रमाणात का करणार आहे की आपण ज्यावेळेस प्रसाद बनवतो त्यावेळेस त्याची चव घेऊ शकत नाही. मग योग्य प्रमाणात हा प्रसाद जर बनवला गेला तरच तो छान लागेल, चविष्ट लागेल. म्हणून पहिल्यांदा मी पाव किलोचा बनवून बघणार आहे, त्याची चव घेणार आहे आणि मग त्याच्यानुसारच मग मोठ्या प्रमाणात जो आता बनवायचा आहे तर तो बनवणार आहे. तर त्यासाठी आजचं माझं दिवसभराचं रुटीन कसं असणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता साधारण अकरा वाजलेले आहेत आणि अकरा वाजेपर्यंत माझी घरातली सगळी कामं आवरलेली आहेत. तर त्यानंतर आता मी चुरमा प्रसादासाठी जे सॅम्पलचा जो प्रसाद आहे तर तो बनवून बघते आणि त्यानंतर मग मी बाकीच्या प्रसादाला सुरुवात करणार आहे. चला तर मग आता तुम्हाला मी सर्व जो प्रसाद कसा बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करते. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, जेणेकरून जर तुम्हाला सुद्धा अशा जर काही फूड ऑर्डर्स आल्या किंवा तुम्हाला घरगुती घरच्यासाठी जर चुरमा प्रसाद बनवायचा असेल तर नक्कीच या व्हिडिओची तुम्हाला मदत होणार आहे.
अगोदर सांगितल्याप्रमाणे गव्हाचे पीठ मी हे रवाळ असे दळून घेतलेले आहे आणि त्यामध्येच मी दोन ते तीन चमचे तूप घालून घेणार आहे. आता या चुरमा प्रसादाची अगदी सविस्तर आणि भरपूर असे टिप्ससह जर recipe हवी असेल तर मी झकास recipe चॅनलवर ही recipe अपलोड करणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ही नक्कीच बघू शकतात. आता गूळसुद्धा मी इथे बारीक असा चिरून घेतलेला आहे, म्हणजेच आपली ही पूर्वतयारी झालेली आहे. आता हे पीठ मी दहा ते पंधरा मिनटं असेच मुरू देणार आहे आणि त्यानंतर आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे असे गोळे करायचे आहे. जसे आपण पुऱ्या लाटतो तसेच, पण आपण पोळ्या लाटताना जेवढा गोळा घेतो तेवढा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि अगदी जाडसर अशी याची पुरी लाटायची आहे. आता या प्रसादासाठी मी इथे तूपसुद्धा आणून ठेवलेले आहे. तर इथे शुद्ध गाईच्या तुपाचा वापर आपल्याला प्रसादासाठी करायचा आहे. दुसऱ्या बाजूला आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि या तुपापैकी अर्धा किलो तूप यामध्ये मी घालून घेतलेले आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपण लाटून घेतलेल्या ज्या पुऱ्या आहेत तर ते यामध्ये घालायचे आहे. एका बाजूने ही पुरी छान तळून झाल्यानंतर पलटवून घ्यायची आहे आणि ही पुरी तळली गेल्यावर आपोआप तेलामध्ये ती वरती तरंगायला सुरुवात होते.
पुरी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि सगळ्या ह्या पुऱ्या तांबूस रंगावर तळून घ्यायच्या आहे. सर्व पुऱ्या ह्या तळून झालेल्या आहेत आणि ह्या पूर्णपणे आता आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. आणि थंड झाल्यानंतरच आता आपण याचा चुरमा कसा करायचा हे बघणार आहोत.
तर हे बघा, मी पाव किलोचा जो प्रसाद करायचा होता ना त्याच्यासाठी इथे मी या पुऱ्या तळून घेतलेल्या आहे. आता ह्या पुऱ्या आहे ना या पूर्णपणे थंड होईपर्यंत आहे ना मी बाकीची स्वयंपाकाची तयारी करते, कारण की स्वयंपाक माझा अर्धा बाकी आहे, पोळ्या झालेल्या आहेत, bhaji करायची आहे, तर तोपर्यंत मी bhaji करून घेते, म्हणजे मग माझा वेळसुद्धा वाया जाणार नाही आणि पुऱ्यासुद्धा ह्या पूर्णपणे थंड होतील. आता बाकीच्या या पुऱ्या तळून होऊन थंड होईपर्यंत आहे ना मी काय केलं, साखर दळून घेतलेली आहे, बडीशेप दळून घेतलेली आहे आणि वेलची पावडरसुद्धा दळून ठेवली. म्हणजे कसं की ह्या पुऱ्या थंड झाल्यावर लगेचच अगदी काही मिनिटातच हा प्रसाद तयार होणार आहे.
तर आज मी अगदी झटपट अशी वांगे बटाट्याची bhaji करणार आहे. तर वांगे आणि बटाटे मी व्यवस्थित चिरून घेतलेले आहे आणि मिठाच्या पाण्यात ठेवलेले आहे आणि त्यानंतर दोन ते तीन पाण्याने धुवून घेणार आहे. लगेचच एक कुकर घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी घालून घेतलेली आहे, कढीपत्त्याची पानं घातलेली आहे, ठेचलेले आलं लसूण घातलेले आहे आणि त्यानंतर आता हलकेसे लसूण हे परतवल्यावर यामध्ये मी स्वच्छ धुवून घेतलेली जी वांगी आहे तर ती घातलेली आहे. वांगे घातल्यामुळे तेल हे उडायला सुरुवात होते, त्यासाठी मी यावर झाकण ठेवलेले आहे. जर असंच जर तुमच्या बाबतीत घडत असेल तर तुम्ही नक्कीच असं झाकण ठेवा, म्हणजे आजूबाजूला तेल उडणार नाही आणि अगदी एखाद्या मिनिटानंतर हे तेल व्यवस्थित शांत होते. तोपर्यंत कोणते मसाले घेतले हे बघूया. लाल मिरची पावडर घेतली आहे, कांदा लसूण मसाला, काळा मसाला, धने पावडर, हळद हे सर्व मसाले घेतलेले आहेत आणि हे या वांग्याबरोबर व्यवस्थित असे मिक्स केलेले आहे. त्यानंतर बटाटे जे मी उभे चिरून घेतलेले होते ते सुद्धा यामध्ये घालून घेतलेले आहे. यामध्ये मी कोणतंही वाटण घातलेलं नाही, तरीसुद्धा ही bhaji अतिशय चविष्ट होणार आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ घातले. छान अशी याला उकळी आल्यानंतर दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि त्यानंतर आता कुकरला झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. आणि आता ही bhaji कशी झाली हे सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. पण तोपर्यंत आता ह्या पुऱ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत, तर याचे मी तुकडे करून घेतलेले आहे आणि त्यानंतर मिक्सरमधून रवाळ अशा ह्या पुऱ्या दळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता अगदी चुरमा याचा छान तयार झालेला आहे. त्यानंतर उरलेल्या काही पुऱ्यांचे जे तुकडे होते त्यामध्ये मी गूळ मिक्स करून ते सुद्धा यामध्ये घालून घेतलेले आहे. आता यामध्ये मी खडीसाखर जी दळलेली होती तर ती मिक्स केलेली आहे, त्याचबरोबर यात वेलची पावडर ही घालून घेतलेली आहे. कस्टमरला यामध्ये बडीसोपसुद्धा हवी होती, त्यामुळे यामध्ये मी दळून घेतलेली बडीसोपसुद्धा घातलेली आहे आणि पुन्हा हे सर्व व्यवस्थित असे मिक्स केलेले आहे.
फायनली मैत्रिणींनो, माझा हा सॅम्पलचा प्रसाद तयार झालेला आहे आणि अतिशय चविष्ट झालेला आहे. तर तो बघ तुम्हाला मी दाखवते इथे.
तर आता मी सर्वात आधी आहे ना मला करायचं आहे सव्वा पाच किलोचा प्रसाद. त्यासाठीचं जे पीठ आहे तर ते मी आता भिजवून घेणार आहे आणि त्यानंतर जेवण करून तो प्रसाद मी करायला घेणार आहे. आणि तो प्रसादही पूर्ण झाला का मी तुम्हाला तो सुद्धा दाखवणार आहे की किती प्रमाणात कसा हा प्रसाद तयार झालेला आहे.
पुऱ्या दळेपर्यंत माझी वांगे बटाट्याची भाजीसुद्धा व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. कुकर गार झाल्यानंतर तुम्ही झाकण उघडले तर तुम्ही बघू शकतात अतिशय छान दिसायला ही भाजी दिसते, तशी चविष्टसुद्धा झालेली आहे. बऱ्याच मैत्रिणींचा प्रश्न असतो की कुकरमध्ये जर भाज्या केल्या तर त्याला तरी येत नाही, तर तुम्ही इथे बघू शकतात या भाजीला तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. कोणतंच वेगळं वाटण मी इथे वापरलं नाही, तरीसुद्धा अगदी झटपट ही भाजी तयार झाली. तर तुम्हीसुद्धा अशी कुकरमध्ये भाजी बनवून बघा, अगदी पाच मिनिटात ही भाजी तयार होते. आता मी जेवण करून घेते आणि पुन्हा आता तुम्हाला दाखवते. जेवणाच्या अगोदर मी पीठ हे भिजवून ठेवलेले होते आणि जेवण होईपर्यंत हे जे पीठ आहे तर ते व्यवस्थित भिजलेले आहे. तर साधारणतः पावणे तीन ते तीन किलो असे हे गव्हाचे पीठ मी इथे मळून घेतलेले आहे. खूप जास्त पातळ पीठ भिजवायचे नाही, तर हलकेसे घट्टसर ठेवायचे आहे. आता या पिठाचे तुम्ही असे मुटके करून सुद्धा ते तळले आणि त्याचासुद्धा चुरमा केला तरीसुद्धा चालणार आहे. पण बऱ्याचदा मुटके हे आतून कच्चे राहतात, त्यामुळे मी पुऱ्या इथे लाटून त्या तळून घेतलेल्या आहे. दुसऱ्या बाजूला गूळ घेतलेला आहे आणि तो सुद्धा सुरीने बारीक असा चिरून घेतलेला आहे. तर गूळसुद्धा इथे आपल्याला पावणे दोन ते दोन किलो लागलेला आहे. आता या सर्व पिठाचे मी छोटे छोटे गोळे करून त्याच्या पुऱ्या तयार करून घेणार आहे आणि या सर्व पुऱ्या मी व्यवस्थित तळून घेणार आहे. आता या पुऱ्या लाटून आणि तळून होईपर्यंत मला वाजलेले आहे संध्याकाळचे पाच आणि ह्या पुऱ्या मला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहे. या पुऱ्या पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला या मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे दळून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपण गरम असतानाच या पुऱ्या अजिबात दळायच्या नाही, नाहीतर हे सर्व जे मिश्रण आहे तर ते चिकट होऊ शकते. पुऱ्या पूर्ण थंड झालेल्या आहे तर त्या पुऱ्यांचे मी बारीक बारीक तुकडे केलेले आहे. हलकेसे या पुऱ्या दळून झाल्यानंतर त्यातच मी थोडासा गूळ घालून पुन्हा हे फिरवून घेतलेले आहे, म्हणजे त्याचा चुरमा हा छान असा तयार होईल. आणि आता एक मोठे भांडे घेतलेले आहे आणि त्यामध्ये दळून घेतलेला हा जो चुरमा आहे तर तो घालून घेणार आहे. आता पूर्ण प्रसाद झाल्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते आहे की तुम्ही बघू शकतात अगदी मोठ्या प्रमाणात हा प्रसाद तयार झालेला आहे. तर मला सव्वा पाच किलोची ऑर्डर होती, पण त्यापेक्षा थोडासा जास्त असा प्रसाद झालेला आहे. आणि कस्टमरने सांगितल्याप्रमाणे मी हा जो प्रसाद आहे तर सव्वा पाच किलोच्या प्रमाणात पॅकिंग करून ठेवला आणि त्यांना हा प्रसाद खूप आवडलेला आहे. आता रात्रीचं जेवणही मी अगदी हलकं फुलकं करायचं ठरवलेलं होतं. त्यासाठी मी आदल्याच दिवशी इडली डोस्यांचे पीठ जे होते तर ते भिजवून ठेवले होते आणि सकाळी सर्व कामे आवरल्यानंतर लगेचच हे डाळ तांदूळ दळून ठेवलेले होते. आता ते पीठ व्यवस्थित भिजलेले होते तर त्याची मी रात्री डोसे आणि बटाट्याची चटणी अशी केलेली होती. आणि हा प्रसाद करेपर्यंत मला संध्याकाळचे साडेसहा वाजलेले होते, कारण की मध्यंतरी मी माझ्या मुलांसाठी दुपारचा चहा केलेला होता, नाश्ता केलेला होता आणि मधली आपली घरातली कामं तर असतातच.
असा हा चुरमा प्रसाद मी कोणाच्याही मदतीशिवाय तयार केला आणि अतिशय चविष्ट असा हा झालेला होता. आता आपण हा व्लॉग इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.